आज आपण बघणार आहे हल्दीराम स्टाईल चटपटीत क्रिस्पी मसाला शेंगदाणे. त्यासाठी आपण घेतलं हे साहित्य. हे आहे डाळीचं पीठ, हे तांदूळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवरसुद्धा या ठिकाणी चालतं. हिंग, धणेजिरे पूड, मीठ, हळद, लाल तिखट, शेंगदाणे. अदल्यामधल्या वेळात काहीतरी खाण्यासाठी, प्रवासात लहान मुलांना आवडीचे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत क्रिस्पी चटपटीत चाट, हल्दीराम स्टाईल मसाला शेंगदाणे. त्यासाठी हे शेंगदाणे, डाळीचं पीठ, तांदूळाचं पीठ 2 पोहा चमचे, तांदूळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर, चवीप्रमाणे मीठ, धणेजिरे पूड, हळद, लाल तिखट, आणि चवीसाठी हिंग. डाळीचं पीठ असल्यामुळे आणि हिंगाची चव पण छान लागते, त्यामुळे हिंग. सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. आता शेंगदाण्यामध्ये एकदम पाणी नाही टाकायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. म्हणजे काय होतं, जास्त पाण्याने शेंगदाणे हे व्यवस्थित तळले जात नाही. भजीप्रमाणे पीठ आपल्याला करायचं नाही आहे, फक्त शेंगदाण्यांना आपल्याला कोट करायचं आहे, एवढंच पाणी त्याला लागतं आहे. म्हणून मी छोट्या वाटीत पाणी घातलं आहे. फक्त शेंगदाण्याला वरून कोट तयार झाला पाहिजे, अगदी एवढंसंच पाणी लागणार आहे. पाण्यात टाकून भिजवायचे नाही आहेत, तर फक्त वरून पाण्याचा शिपका देऊन भिजवायचे. फक्त 4 ते 5 पोहा चमचे पाणी मी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाणे आपण ओले करून घेतले आहेत, फक्त भिजवलेले नाही आहेत पाणी टाकून, हे लक्षात घ्यायचं आहे. अगदी घरातल्या साहित्यात आणि कमीत कमी साहित्यात झटपट लगेच तयार होतात.
हे बघा, शेंगदाणे कसे हातात उचलले गेलेत. एवढंच नुसतं ओलावा देण्यासाठी पाणी टाकायचं आहे. हे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मी किती पाणी वापरलं आहे. भजीसारखं पीठ भिजवायचं नाही. अशा प्रकारे तुम्ही शेंगदाण्यांना हलकासा कोट देऊन घेतला तरच ते शेंगदाणे असे क्रिस्पी होतात, नाहीतर ते भजीसारखे होतील, व्यवस्थित तळले जाणार नाही. आता मी तेल तापायला ठेवलं आहे. शेंगदाणे आपण तेलात तळून घेऊया. तेल व्यवस्थित तापून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर गॅस मिडियम करून हे मिडियम गॅसवरती शेंगदाणे तळायचे आहेत, म्हणजे ते क्रिस्पी होतात. जर मोठ्या गॅसवरती तुम्ही शेंगदाणे तळले तर ते आतून असे क्रिस्पी होणार नाहीत, त्यामुळे मिडियम गॅसवरती शेंगदाणे तळायचे आहेत. हे बघा, सहज अगदी चमच्याने हलतील अशा पद्धतीने मी शेंगदाणे भिजवलेले आहेत. गॅस मिडियम करायचा आहे तेल तापल्यानंतर. हिंग टाकायला विसरायचं नाही, हिंगाची चव अतिशय सुंदर येते. आवाजावरूनच तुम्हाला कळतंय की ते क्रिस्पी झाले ते. तेलात जेव्हा आपण असे हलवून घेतो त्यावेळेला लक्षात येतं की तळले गेलेत आणि पिठाच्या वरच्या कलरवरूनही लक्षात येतं की आता ते शेंगदाणे छान तळले गेलेत. काढून घेऊ. टाकताना थोडंसं बोटाने ते थोडेसे चोळून असे मग टाकायचे.
शेंगदाण्यात पीठ किती टाकायचं, तर जर तुम्हाला पिठाचा कोट हा जास्त आवडत असेल खाण्यासाठी तर पीठ थोडंसं जास्त टाका, नाहीतर अगदी कमी पिठातच हे शेंगदाणे तळायला घ्यायचे. काही जणांना शेंगदाण्याचा वरचा जो कोट आहे म्हणजे जे पीठ आहे ते जास्त प्रमाणात आवडतं, क्रिस्पी असतं म्हणून. तर ज्यांना वरचा कोट जास्त हवा असेल त्यांनी थोड्या प्रमाणात पीठ जास्त लावायचं आहे आणि कमी प्रमाणामध्ये ज्यांना आवडत असेल तर कमी पीठ वापरायचं आहे. आपण हे क्रिस्पी मसालेदार शेंगदाणे घरी करतो, त्यामुळे आपल्याला हवा तसा बदल त्याच्यामध्ये करता येतो. ज्याप्रमाणे मी आता पिठाचा बदल सांगितला, कमी जास्त आवडत असेल त्याप्रमाणे टाका, किंवा तिखटही हवं असेल तर तिखट वाढवता येतं. मसाले आपल्याला जे हवे असतील ते त्याच्यामध्ये टाकता येतात, परंतु साधारण एवढ्याच मसाल्यामध्ये हे शेंगदाणे तयार केले जातात, बाकी त्याच्यात दुसरं काही वापरत नाही, फक्त कमी जास्त एवढंच. अगदी जास्त वेळ तळायचं नाही आहेत, नाहीतर शेंगदाणे हे आतून जळतील. त्यामुळे कितपत तळायचं आहे हे लक्ष देऊनच तळायचं आहे. आवाजावरून लक्षात येते क्रिस्पी झाले. आता या शेंगदाण्यांसाठी मी एक मसाला तयार करणार आहे. हे लाल तिखट आहे, चाट मसाला आहे आणि मीठ आहे. हे सगळं एकत्र करून शेंगदाण्याची चव अजून चटपटीत होण्यासाठी आपण ते मिक्स करून शेंगदाण्याच्यावर टाकून घेऊया. गरम गरम शेंगदाणे असतानाच हा मसाला त्याला लावून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित लागतो.
तेव्हा आपण आता हा मसाला लावून घेतला आहे. तेव्हा अशा पद्धतीने बनवा झटपट चटपटीत हल्दीराम स्टाईल क्रिस्पी मसाला शेंगदाणा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरच्या इतर रेसिपीजही बघत राहा, छान छान आणि सोप्या सोप्या. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.